बघूयात, मालवणीच्या टाउनशिप शाळेच्या खासगीकरणाला काँग्रेसचा विरोध होतोय. शाळेच्या खासगीकरणाविरोधात काँग्रेसचं सध्या आंदोलन सुरू आहे. शाळेबाहेर जमलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी हटवलंय. varsha gaikwad, aslam shaikh यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. पालकांना आणि स्थानिकांना आंदोलनात सहभागी होण्याचं ते आवाहन करतायत. शाळेत पालक आणि शिक्षक बैठकीनिमित्त मंत्री mangalprabhat lodha देखील येण्याची शक्यता आहे. आणि आता varsha gaikwad आणि aslam shaikh यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. मालवणी टाउनशिप शाळेच्या खासगीकरणावरून काहीसा वाद झालाय आणि या खासगीकरणाला काँग्रेसकडून विरोध केला जातोय. शाळेच्या खासगीकरणाविरोधात त्यामुळेच काँग्रेसनं आंदोलन केलंय आणि शाळेबाहेर जमलेल्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी हटवलेलं सुद्धा आहे. varsha gaikwad, aslam shaikh यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे आणि पालकांना त्याचबरोबर स्थानिकांना देखील या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन ते करतायत. टाउनशिप शाळेच्या खासगीकरणाविरोधात काँग्रेसनं एल्गार पुकारलेला आहे आणि मुंबईतल्या ह्या शा-, शाळेबाहेर काँग्रेसचं सध्या आंदोलन सुरू आहे. शाळेत पालक शिक्षक बैठकीनिमित्त मंत्री mangalprabhat lodha सुद्धा येण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी सचिन गाड. सचिन, हे नेमकं प्रकरण काय आणि काँग्रेसचा विरोध नेमका का आहे?
अ, श्रुती, आपण बघतोय की काँग्रेसच्या आंदोलनाला अ, सुरुवात झालेली आहे. मालवणीची जी पब्लिक स्कूल आहे, पालिकेची पब्लिक स्कूल, ती अ, खाजगी तिचं अ, तिचं खाजगीकरण केलं जात आहे असा काँग्रेसचा आरोप आहे आणि त्याविरोधात आपण बघतोय की अ, शिक्षक अ, पालक इथे आहेत, ते मोठ्या संख्येने आलेले आहेत. त्यासोबतच अ, खासदार varsha gaikwad इथे आलेले आहेत, आमदार aslam shaikh हे देखील आलेले आहेत आणि खाजगीकरणाला अ, केवळ काँग्रेस नेत्यांचाच नाही तर अ, शिक्षकांचा देखील अ, विरोध आहे. आपण बघतोय की मोठ्या संख्येने पालक देखील इथे आलेले आहेत. अ, मॅडम, क्या आप आज यहाँ पर आए हैं, अ, क्या आपका कहना है?
मेरा ये है कि मेरे बच्चे यहाँ पे पढ़ते हैं, एक तो फर्स्ट क्लास में है और एक सेकंड क्लास में है. अगर ऐसे ही डायरेक्ट प्राइवेट कर देंगे तो फिर गरीब बच्चे कहाँ जाएंगे? ऑलरेडी मेरा बच्चा C B S E school में पढ़ता था, वहाँ से निकाला गया तो यहाँ पे एडमिशन लिया और यहाँ पे एडमिशन ऐसे ही नहीं लिया, हमने भी कुछ दिया तब जाके उन्होंने लिया. उन्होंने से कितनी विनती किया कि उनको कि मेरे बच्चों को एडमिशन ले लो, उनके pass seat he available नहीं थी. जब उनको नोट दिया तो सीट अवेलेबल हो गई है.
यहाँ पर नेता अ, सत्ताधारी पार्टी के हैं, उनका कहना है कि अगर उसका प्राइवेटाइजेशन करेंगे तो पब्लिक को, बच्चों को उसका फायदा होगा.
क्या फायदा होगा? कुछ फायदा नहीं होगा. बच्चे लॉस में जाएंगे, करोड़ों बच्चे लॉस में जाएंगे. पूरा रातोड़ी मालवणी जितने भी बच्चे हैं, सब लॉस में जाएंगे. क्या प्राइवेट में जाएंगे?
काय फायदा होईल असा आपण बघतोय की अ, पालकांचा सवाल आहे. अ, आमदार aslam shaikh हे देखील आपल्यासोबत सध्या आहेत. अ, आपण बघतोय की आमदार aslam shaikh आहेत, खासदार varsha gaikwad हे सगळे इथे अ, सध्या आलेले आहेत. जे काही खाजगीकरण क- करण्याचा घाट घातला जातो त्याचा इथे विरोध आहे. पोलिसांनी संपूर्ण परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. संपूर्ण परिसर खरं तर छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि आंदोलन सुरू होण्यापूर्वी अ, जे लोक अ, सार्वजनिक प्रतिनिधी होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि आपण बघतोय की आता देखील अ, varsha gaikwad आणि aslam shaikh यांची अ, पोलिसांची बातचीत सुरू आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला शाळेमध्ये जाऊ जाऊ देण्यात यावं आणि अ, जी काही parent teacher meeting सध्या शाळेमध्ये सुरू होणार आहे अ, ती अ, तिला आम्हाला सहभागी होऊ द्यावे. आताच काही वेळानंतर अ, मंत्री mangalprabhat lodha यांच्या अध्यक्षतेखाली अ, मालवणीच्या अ, शाळेमध्ये अ, जे अ, पा- पालकांची आणि शिक्षकांची बैठक होणार आहे आणि या बैठकीत आपण बघतोय की अ, काँग्रेसच्या नेत्यांनी देखील सहभागी व्हायचे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा संपूर्ण जो परिसर आहे मालवणीचा तो अ, तिकडे अगदी सामान्य वर्ग लोक राहतात, गरीब लोक राहतात आणि अशा प्रकारे जर शाळेचं खासगीकरण केलं तर त्यांना शाळा परवडण्यासारखी होणार नाही आणि त्याविरोधातच आपण बघतोय की एक आंदोलन सध्या इथे होतंय. अ, क- भाजपचे कार्यकर्ते देखील इथे पोहोचलेले आहेत आणि दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आज या शाळेच्या मुद्द्यावरती आमने सामने देखील.
हो, तर या आंदोलनाचे अपडेट्स आपण जाणून घेत राहू. सचिन, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी बघूयात. मुंबईसह अ, ब, क वर्गातल्या सात महापालिका